लाडक्या बहिणींसाठी पैशाचं पाऊस सुरू झालं. अखेर बहिणींची प्रतीक्षा संपली आणि तारीख सुद्धा ठरली. जानेवारी हप्त्याची भरपूर दिवसापासून महिला वाट पाहत होत्या की कधी जानेवारीचा हप्ता मिळणार आहे. अखेर महिलांची प्रतीक्षा संपली आणि जानेवारी हप्ता वाटपची तारीख आली आणि सोबतच नव्वद लाख महिलांना जानेवारी महिन्यात मोठं गिफ्ट देण्यात येणार आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. मोठा आर्टिकल आपल्याकडे आलेला आहे की लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळेल आणि याची यादीसुद्धा आपल्याकडे आली आहे. ती यादीसुद्धा तुम्हाला दाखवतो, कोणतं गिफ्ट देण्यात येणार आहे ते सुद्धा सांगतो आणि पैसे कोणाकोणाला मिळणार आहे ते सुद्धा तुम्हाला मोठी माहिती आपल्याकडे आली आहे. ती संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून दाखवतो. आज महिलांना पैसे वाटप होणार, नवीन यादी जाहीर झाली. आत्ताची जी पैसे वाटपची यादी आहे ती यादी सुद्धा आपल्याकडे आली आहे. सर्व महाराष्ट्रामध्ये पैसे वाटप होणार का कुठल्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. तीन विभागात पैसे वाटप होणार. आता बघा, या तीन विभागात आज पैसे वाटप होणार आहे. कोणकोणते ते विभाग आहे आणि Ladki bahin yojana अखेर आज बहिणींची प्रतीक्षा संपली. आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप होणार. बहिणींना तीन मोठी गिफ्ट देण्यात येणार आहे. आता ज्या बहिणींनी भरपूर दिवसापासून वाट पाहत होत्या, आता तुमची प्रतीक्षा संपली आणि महिलांना आता तीन मोठी गिफ्ट सरकारकडून देण्यात येणार आहे. त्यामधून तीन गिफ्ट काय असणार आहे, Ladki bahin yojana सोबतच तीन गिफ्ट महिलांना दिले जाणार आहे. आता ब आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व बहिणींना गिफ्ट देण्यात येणार आहे का काही ठराविक महिलांना? तर हे जे गिफ्ट वाटप होणार आहे नव्वद लाख बहिणींना हे गिफ्ट वाटप होणार आहे. ठीक आहे, अडीच लाख कोटी महिला आहेत, पण त्यापैकी आता नव्वद लाख बहिणींना जे गिफ्ट वाटप होणार आहे, कोणत्या बहिणींना गिफ्ट वाटप होणार आहे, गिफ्ट काय असणार आहे आणि यादीसुद्धा तुम्हाला दाखवतो कोणकोणत्या महिलांना पैसे वाटप होणार आहे. सर्व काय आपल्याकडे आलेली आहे माहिती. आज कोणत्या बहिणींना पैसे मिळणार, किती पैसे मिळणार, बघा सर्वात मोठा प्रश्न येतो की आज कोणकोणत्या बहिणींना पैसे मिळणार आणि किती पैसे मिळणार. बघा आता तारीख सुद्धा आहे आणि पैसे किती मिळणार ते सुद्धा आपल्याकडे आलं आहे. आणि सोबतच कोणकोणत्या बँकात म्हणजे कोणत्या बँक खात्यात जमा होणार, किती वाजता जमा होणार, बघा तारीख, वार, वेळ सर्व आपल्याकडे आलेलं आहे. कोणत्या बँकेत जमा होणार ती सुद्धा लिस्ट आपल्याकडे आलेली आहे, ती लिस्ट सुद्धा तुम्हाला दाखवतो. सर्वात प्रथम आता ज्या महिलांना मागचे हप्ते मिळाले नाही त्यांना मिळणार आहे आता जुलैपासून ते जानेवारीपर्यंत एकूण सात हप्ते वाटप केले जाणार आहे. बघा आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता एक हप्ता भेटला असेल, दोन हप्ता भेटला असेल, तर अशा महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आत्तापर्यंत तुम्हाला हा जानेवारीचा हप्ता जो वाटप होणार आहे, एकूण टोटल सात हप्ते या लाडकी बहीण योजनेचे वाटप झाले. तर सात हप्त्यांपैकी तुम्हाला आता मागचे जे उर्वरित हप्ते आहेत ते सर्व हप्ता तुम्हाला दिला जाणार आहे. तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे तो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च बघा आता तुम्हाला जुलैपासून तर जानेवारीपर्यंत एकूण सात हप्ते वाटप होणार. त्यापैकी जर महिलांना एक हप्ता, दोन हप्ता भेटला असेल, असं टोटल सात हप्ते तुम्हाला वाटप होणार आहे. आणि ज्या महिलांना सहा हप्ते मिळाले असतील, म्हणजे डिसेंबरचा हप्ता देखील मिळाला असेल, या महिलांना आता सातवा हप्ता मिळणार आहे. आणि ज्यांना बाकी आहे त्यांना सर्व मागचे जे हप्ते ते सर्व जमा होणार. या आनंदाच्या बातमीसाठी आत्ताच्या आता व्हिडिओला लाईक करून टाका. तुमच्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी घेऊन आलोय. आत्ताच्या आता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पूर्ण लिस्टसुद्धा दाखवतो. तुमच्यासाठी खूप मेहनतीने हा व्हिडिओ बनवला आहे, म्हणून आताच्या आता आनंदाच्या भारात तुम्ही या व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्ही व्हिडिओमध्ये रमून जाता पण तुम्ही लाईक करणं विसरून जाता, म्हणून आताच्या आता लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढे पाहूया कोणती ती यादी आपल्याकडे आलेली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा विभाग आहे. बघा आता महाराष्ट्रामध्ये आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सहा विभागांपैकी चार विभागात पैसे वाटप झाले पंचवीस जिल्ह्यात. बघा आता पंचवीस जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे आणि फक्त अकरा जिल्ह्यात उद्या वाटप होणार आहे. ठीक आहे, आज पंचवीस जिल्ह्यात पैसे वाटप होतील, उद्या आणि परवा अकरा जिल्ह्यात होणार आहे. आता पंचवीस जिल्हे कोणकोणते आहेत त्यांना पूर्ण लिस्ट आपल्याकडे आलेली आहे. सर्व लिस्ट सुद्धा तुम्हाला दाखवतो आणि काय गिफ्ट देण्यात आलंय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, सर्वात प्रथम मी तुम्हाला पंचवीस जिल्ह्यांची पूर्ण लिस्ट दाखवून देतो की कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार. आणि सोबतच यादी जी जाहीर झाली ही गव्हर्नमेंट ऑफिशियल वेबसाईटवरनं ही यादी आली आहे. ही यादी काही आपण बनवलेली नाही, हे पूर्ण महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट, राज्य गव्हर्नमेंटकडनं यादी आली आहे. तर यादीमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हासुद्धा दाखवतो आणि तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता आणि तुम्हाला किती पैसे आलं ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. पंचवीस जिल्ह्याची यादी, पहिला विभाग. आता मी तुम्हाला जी माहिती सांगणार आहे ही विभाग वाईज सांगणार आहे. ठीक आहे, आता चार विभागांपैकी पैसे वाटप झाले. आता चार विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात, तुमचा जिल्हा जर आला तर त्या जिल्ह्यात पैसे वाटप जा होणार आहे, किती पैसे वाटप होणार ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, सर्वात पहिला जो विभाग वाटप होणार आहे तो कुठला विभाग आहे आपल्याकडे, नागपूर विभाग. आता बघा नागपूर विभागांसाठी अतिशय आनंदाची बातमी, तुम्हाला पैसे वाटप सुरू जाणार. ठीक आहे, आता तुमच्यासाठी पैसे वाटप सुरू झालेले आहे. पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे नागपूरलाच. बघा नागपूर विभागामध्ये नागपूर जिल्ह्यात पैसे वाटप होणार. दुसरा आहे वर्धा. आता नागपूरला पैसे वाटप झाले, वर्धाला पैसे वाटप झाले, सोबतच आता चंद्रपूरला सुद्धा पैसे वाटप झाले. तुम्ही जर चंद्रपूरमध्ये राहत असाल तुम्हाला आनंदाची बातमी, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता, तुम्हाला सुद्धा पैसे वाटप झाले. भंडारा जिल्ह्यात पैसे वाटप झाले, गोंदिया जिल्ह्यात पैसे वाटप झाले, गडचिरोलीला. बघा या सहा जिल्ह्यात पैसे वाटप झाले. सर्वात मोठी आनंदाची बातमी. फक्त तुम्ही एकच काम करायचं, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात ते तुम्ही कमेंटमध्ये सांगत जा, जेणेकरून आपल्याला एक मोटिवेशन सुद्धा मिळतोय. असं या या नागपूर विभागामधून या सहा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. ठीक आहे, यामध्ये असं नाही की डायरेक्ट वाटप झाले, यापैकी तीस टक्के महिलांना पैसे आले, सत्तर टक्के महिलांना अजून पैसे वाटप बाकी आहे. हळूहळू पूर्ण पैसे वाटप होतील, आता काळजी करायची काही गरज नाही. सोबतच तुम्ही इथं पाहू शकता पुढचा जो विभाग आहे दुसरा विभाग म्हणजे नाशिक. नाशिक विभागवाल्यांसाठी पण अतिशय आनंदाची बातमी, तुम्हाला पण आता पैसे वाटप सुरू झालेलं आहे आणि पूर्ण होणार आहे दोन दिवसामध्ये. ठीक आहे, दोन दिवसात तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार आहे. पहिला जो ना आपला दुसरा जो विभाग आहे तो म्हणजे नाशिक. नाशिकमधून नाशिक जिल्ह्यात पैसे वाटप होणार. नंदुरबारवाल्यांसाठी आनंदाची बातमी, धुळेवाल्यांसाठी पण अतिशय आनंदाची बातमी, जळगावला सुद्धा पैसे वाटप होणार आणि अहमदनगरला सुद्धा पैसे वाटप होणार. बघा आता नाशिक विभागमध्ये सर्व विभागामध्ये पैसे वाटप होणार आहे, एकही जिल्हा सोडलेला नाही. आता खानदेशातून सर्वात मोठा जिल्हा असतो तो म्हणजे इथं पाहू शकता तुम्ही धुळे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये सर्वात प्रथम पैसे वाटप होणार. हळूहळू नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या चारही पाचही जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे खानदेशामध्ये. ठीक आहे, पुढचा विभाग पाहू शकता तुम्ही. पुढचा जो विभाग आहे तिसरा विभाग. तिसरा विभाग म्हणजे संभाजीनगर विभाग. ठीक आहे, आता संभाजीनगर विभागमध्ये सुद्धा पैसे वाटप होणार आहे. त्यापैकी संभाजीनगर सर्वात प्रथम पैसे वाटप होणार आहे. संभाजीनगरमध्ये मराठवाड्यामधून सर्वात जास्त म्हणजे पैसे वाटप होणार सर्वात प्रथम तो म्हणजे संभाजीनगर. आणि सोबतच जालनामध्ये सुद्धा पैसे वाटप होणार, परभणीमध्ये सुद्धा पैसे वाटप होणार, हिंगोलीला सुद्धा पैसे वाटप होणार आहे. ठीक आहे, बीडमध्ये पैसे वाटप होणार, नांदेडमध्ये होत आहे, लातूरमध्ये सुद्धा पैसे वाटप होणार आणि उस्मानाबादमध्ये सुद्धा पैसे वाटप होणार. अतिशय आनंदाची बातमी. तुम्ही फक्त एकच काम करा, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहता आणि आतापर्यंत तुम्हाला पैसे आले असतील. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तोपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा सुद्धा झालेले असतील, तुम्ही सुद्धा चेक करू शकता. आता किती पैसे जमा झाले, काय जमा झाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि कोणत्या जिल्ह्यात राहता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. चौथा विभाग आहे कोकण. आता कोकण विभागामध्ये सुद्धा पैसे वाटप झाले आहे. या चौथा शेवटचा विभाग आहे, चौथा विभाग तो म्हणजे कोकण. आता कोकण विभागामध्ये ठाणेमध्ये पैसे वाटप झाले, मुंबई उपनगरमध्ये पैसे झाले वाटप झाले, मुंबई शहरमध्ये सुद्धा पैसे वाटप झाले. ठीक आहे, रायगडला पैसे वाटप झाले, रत्नागिरीला पैसे वाटप झाले, सिंधुदुर्गाला सुद्धा पैसे वाटप झाले. बघा आता या सर्व चार विभागामधून आता या सर्व जिल्ह्यात पैसे वाटप झाले. एकूण टोटल पंचवीस जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, कमेंटमध्ये सांगा तुम्ही या पंचवीस जिल्ह्यांपैकी राहता का आणि तुम्हाला आतापर्यंत किती पैसे मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे सात हप्ते टोटल तुम्हाला भेटले का बाकी हप्ता अजून तुमच्या सरकारकडे बाकी आहे, ते तुम्हाला जानेवारीचा हप्ता एकत्र तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, काळजी करायची काही गरज नाही, सर्वांना पैसे मिळणार आहे. आता पाहूया सरकार कोणकोणतं गिफ्ट देत आहे. ठीक आहे, सिंधुदुर्गाला सुद्धा पैसे वाटप झाले, काळजी करायची नाही, हा शेवटचा जिल्हा होता सिंधुदुर्ग, यामध्ये सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. ठीक आहे, आता आपल्याकडे सर्व काही माहिती आलेली आहे. फक्त तत्पुरती तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल, व्हिडिओला लाईक करा, हा बटन दिसतोय व्हिडिओला, या बटनला तुम्ही एकदा लाईक करा, जेणेकरून तुम्हाला जी माहिती घेऊन येतो सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला भेटायला पाहिजे. लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी सर्वात मोठी बातमी घेऊन आलोय. आता गिफ्ट काय मिळणार आहे आणि बहिणींना पैसे कधी वाटप होणार आहे, आता कोणकोणत्या बँकेत पैसे वाटप होणार सर्वात प्रथम तुम्हाला माहिती देतो. जास्त वेळ तुमचा वाया न घालवता तुम्हाला लगेच सांगून देतो की तीन बँकात सर्वात अगोदर पैसे येणार आहे. तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसत आहे State Bank of India, India Post Payment Bank आणि बँक ऑफ महाराष्ट्र. या तीन बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना जर याचं झेरॉक्स दिलं असेल आणि जर तुमचं आधार कार्ड या के वाय सी या तीन बँकांपैकी कुठल्याही एक बँकात केलं असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी, आजच्या आज तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार लाडकी बहीण योजनेचं. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, तीन बँकांना सर्वात जास्त प्रोत्साहन देण्यात आलं आहे, Bank of Maharashtra, India Post Bank आणि एस बी आय. तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगा तुमच्या कोणत्या अकाउंटमध्ये, म्हणजे तुमच्या कोणत्या बँकमध्ये तुमचा अकाउंट आहे आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला कोणत्या अकाउंटद्वारे येत आहे. ठीक आहे, आता सोबतच अन्नपूर्णा योजनेवाल्यांसाठी पण अतिशय आनंदाची बातमी, ब्रेकिंग न्यूज, लाडक्या बहिणींना अन्नपूर्णा योजनेचे गॅस पात्रता काय आहे आणि कोणाला पैसे दिले जाणार आहे. आता तुम्हाला सिलेंडर वाटप सुरू झालं. आता सिलेंडर वाटप भरपूर दिवसापासून पेंडिंग होतं. आता नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचं पहिला जो हप्ता वाटप होतोय दोन हजार पंचवीसचा तो आता सुरू झालेला आहे अन्नपूर्णा योजनेचं. जर तुमचं बघा आता अन्नपूर्णा योजनेचे सिलेंडर कोणाला मिळतंय, पंचवीसशे रुपये कोणाला दिले जात आहे, तुमचं गॅस कनेक्शन महिलांच्या नावावर असणे गरजेचं आहे. दुसरं पात्रता आहे तुमचं उज्ज्वला गॅस कनेक्शन असणे गरजेचं आहे. आणि तिसरं पात्रता म्हणजे तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा जो गॅस सिलेंडर तुम्ही बुक करता तुम्ही तो ऑनलाईन पद्धतीने बुक केलं पाहिजे, तरच तुम्हाला या तीन सिलेंडरचे पैसे येणार आहे. कारण तुम्हाला जे पैसे दिले जाणार आहे ते ऑनलाईन पद्धतीने तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे, म्हणून तुमचं ऑनलाईन पद्धतीने गॅस बुकिंग करणंसुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही आत्ताच्या आत्ता ऑनलाईन पद्धतीनेच गॅस बुकिंग करा. यापुढे जो पण तुम्ही गॅस बुकिंग करणार ऑनलाईन पद्धतीनेच गॅस बुकिंग करायचा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल, अन्नपूर्णा योजनेचे पैसे तुम्हाला तुमच्या खात्यापर्यंत येणार आहे. आणि सोबतच दुसरं आनंदाचं मोठं गिफ्ट समोर आलेलं आहे ते म्हणजे लाडक्या बहिणींना, ज्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला आहे आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत आहे, अशा महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी, आता बहिणींना मिळणार पैठणी साडी. दुसरं सर्वात मोठं आनंदाचं गिफ्ट तुमच्या तुम्हाला जे आता जानेवारीला देण्यात येणार आहे ते बहिणींना पैठणी साडी दिली जाणार आहे. सर्व महिलांना नाही, नव्वद लाख महिलांना पैठणी साडी दिली जाणार आहे. आता त्या नव्वद लाखपैकी कोण असणार आहे, काय असणार आहे, ती पूर्ण माहिती आहे आपल्याकडे. सर्व माहिती मी तुम्हाला सांगतो, तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओला लाईक करून टाका. बहिणींना आता पैठणी साडी मिळणार सर्व बहिणींना. जसं तुम्हाला भांड्याची किट वाटप झाली तसंच आता तुम्हाला घरपोच पैठणी साडी वाटप होणार आहे. सर्वात मोठी आनंदाची बातमी, सर्व बहिणींना आता पैठणी साडी वाटप होणार आहे. आणि सोबतच तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा घरकुल योजना बघा, आता वीस लाख घरकुल योजना सुरू झाली. आता ही योजना भरपूर दिवसापासून सुरू झाली, पण याला नवीन वर्षापासून नवीन प्रोत्साहनाने नवीन सुरू करण्यात आलं आहे. तर त्याला पात्रता फक्त सिंपल आहे, तुमचं नावावर कुठल्याही प्रकारचं घर प्रॉपर्टी नको आहे, तुमच्या नावावर कुठल्याही प्रकारची शेती नको आहे, ठीक आहे. असं दोन तीन पात्रता त्यांनी ठेवलेली आहे. तुमच्या नावावर म्हणजे हे घरकुल कोणाला देण्यात येणार आहे, ज्यांना कुठलाही आधार नाही, कोणाच्या नावावर घर नाही, कोणाला काही प्रॉपर्टी नाही, अशा महिलांना किंवा पुरुषांना हे घर वाटप केले जाणार आहे. वीस लाख घर असणार आहे, त्यापैकी जर तुमचं नाव तुम्ही तिथं नोंदवून द्यायचं, जर तुमच्या नावावर काहीच नसेल तरच नाव नोंदायचं, जर तुमच्या नावावर काही प्रॉपर्टी असेल तुम्ही नाव नोंदायचं नाही. आता ऑनलाईन पद्धतीने सर्व काही डाटा सरकारकडे जातं, सरकार त्याला चेक करतं. जर तुमच्या नावावर काही असेल तर तुम्हाला काही मिळणार नाही, आणि जर तुमच्या नावावर काही नसेल तर तुम्ही बिनधास्त होऊन तुम्ही घरकुल यादीसाठी तुम्ही नाव नोंदवू शकता, ठीक आहे. फक्त याला तुम्ही एक काळजी करायचं आणि तुमच्या परिवारामध्ये ज्याच्या नावावर नसेल त्यांनी सुद्धा हे फॉर्म भरून घेणे गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा लाभ भेटला पाहिजे. आता सर्वांना त्याचा लाभ तर नाही मिळणार, वीस लाख म-, बहिणींना किंवा पुरुषांना देण्यात येणार आहे, ठीक आहे. आणि आता तुम्हाला इथं सर्वात मोठी माहिती आता सांगतो की महिलांना आता एकवीसशे रुपये वाटप होणार, ठीक आहे. महिलांना जे आता पैसे वाटप होणार आहे, असं नाही की तुम्हाला पंधराशे वाटप होतील, आता तुम्हाला एकवीसशे रुपये वाटप होणार आहे. सर्व महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार आहे, तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी. आणि सोबतच एकवीसशे रुपये सोबतच तुम्हाला आता सर्वात मोठा जो हप्ता दिला जाणार आहे तो केंद्र शासनाकडनं राज्य शासनाला जो पैसे देण्यात आला आहे ते सर्व पैसे पूर्ण झालेले आहे. आणि बँकांना सुद्धा आदेश देण्यात आला आहे की सर्व बहिणींना तुम्ही दोन ते तीन दिवसामध्ये सर्व बहिणींना पैसे वाटप करा, आजच्याच त्यांच्या खात्यात पैसे गेले पाहिजे. आता बँकांना मोठा आदेश राज्याकडून देण्यात आला आहे आणि राज्याला केंद्राकडून मोठा आदेश देण्यात आला आहे. बहिणींना भरपूर दिवसापासून वाट पाहत आहे, तर त्यांना आता जानेवारीचा हप्ता लवकरच त्यांच्या खात्यात जमा झाला पाहिजे. अजितदादा पवार यांनाही योजनेबद्दल सर्व काही वाटप पैसे वाटपचा कार्यक्रम अजितदादा पवार यांना दिला आहे. अजितदादा पवार हे आपले महिला व बाल विकास मंत्री आदित्य ताई तटकरे यांना देण्यात येणार. यांना आता आदेश दिला आहे, सर्व बँकांना आता पैसे सुद्धा जमा करण्यात आले आहे. फक्त आता तुम्हाला दोन दिवसामध्ये एक बटन दाबून सर्व जिल्ह्यात पैसे वाटप होतील. या पंचवीस जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे, नंतर या अकरा जिल्ह्यात होणार आहे. जसे अकरा जिल्ह्यात पैसे वाटप होतील त्याची लिस्ट आली, मी सुद्धा ती लिस्ट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ती लिस्ट पाहण्यासाठी तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून टाका आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. आणि तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता कोणत्या जिल्ह्यात राहता, तुमचं बँक अकाउंट कोणता खा यामध्ये कोणत्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट आहे आणि सोबतच तुम्हाला किती पैसे मिळाले ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. भेटूया पुढच्या मोठ्या माहितीमध्ये.